राजकीय, सामाजिक, आध्यात्मिक, शैक्षणिक, शेतीविषयक बातम्यांसाठी Adarsh Bharat Majha सदैव न्याय हक्कासाठी आपल्या सोबत.
सामाजिक न्यायासाठी व जनतेत साक्षरतेसाठी कष्टमय लढा देणारे महात्मा ज्योतिबा फुले व सावित्रीबाई फुले यांनी रूढी परंपरेच्या विरोधात समाजहिताचा लढा फुले चित्रपटातून पाहण्यासाठी श्यामभाऊ कदम, राज्य सहसचिव, आप महाराष्ट्र राज्य यांच्या पुढाकारानुसार तसेच आपचे नवी मुंबईतील पदाधिकारी प्रीती शिंदेकर, उपाध्यक्ष सुधीर पांडे, उपाध्यक्ष देवराम सूर्यवंशी, उपाध्यक्ष अजिंक्य कवठेकर, युवा आघाडी नवी मुंबई आरती सोनवणे, महिला अध्यक्ष नीना जोहरी, महासचिव जावेदजी, अध्यक्ष बेलापूरचे विभाग सौ पांडेजी, चंद्रशेखर महाजन पदाधिकारी यांनी बालाजी मल्टीप्लेक्स सिनेमा कोपरखैरणे येथे रविवार दिनांक चार मे रोजी फुले चित्रपट पाहून महात्मा ज्योतिबा फुले व सावित्रीबाई फुले यांच्या सामाजिक न्याय कार्याची प्रेरणा घेत समाजकार्य पुढे चालू ठेवण्याचा निर्धार व्यक्त केला. अण्णासाहेब आहेर, Adarsh Bharat Majha, कोपरखैरणे, नवी मुंबई.
जय ज्योती, जय ज्योती, जय ज्योती.
उंच उभारी घेण्याचं ज्या सावित्रीबाईचं स्वप्न आज आम्ही लेकी त्या येऊन मला अभिमान वाटतोय की ह्या महिलेनी जर ही पि शिक्षणासाठी क्रांती केली नसती तर आम्ही त्याच पिढीमध्ये राहिलो असतो. पण पण कुठेतरी चेंजेस होणं आवश्यक होतं आणि ती सावित्रीबाई फुले यांनी केलेलं आहे. मी अभिमान आहे की मला पुण्याच्या शाळेच्या, पुण्याच्या शिक्षणाचा, महाराष्ट्राच्या माझ्या क्रांतिकारी ज्योतिबा फुलेंचा आणि सावित्रींचा की मी त्या महाराष्ट्राची लेक आहे. आणि मला अजून एक ह्या पिक्चरमधलं अतिशय आवडलं की ज्या आईवडिलांना मुलं नसतात आणि त्या मुलाला दत्तक घेतलेला यशवंत त्याच्या पिक्च पिक्चरमध्ये दाखवला आणि तिथे त्याला अग्नी लावला. त्याच्यातूनही त्या सावित्रीबाईंनी की तो मी दत्तक घेतला आहे म्हणून लोकांनी विरोध केला होता, पण ती बाई इतकी खंबीर होऊन की मी स्वतः माझ्या नवऱ्याला अग्नी देऊ शकतो. I was very impress. आणि ही मला आज या पिक्चरमध्ये माहिती झालं की ज्योतिबा फुलेंचं अग्नी देण्याचं काम सावित्रीबाई. मी हॅट्स ऑफ सावित्रीबाई आणि मी तुझी लेक आहे, मी तुझ्यासारखे कार्य माझ्या हातून घडो अशी मी या पिक्चरमधून बोध घेते. धन्यवाद. हा चित्रपट फुले पाहून अतिशय आनंद वाटतो. पहिले तर मी आभारी आहे ज्या यांनी चित्रपट महादेवांनी काढला आहे की त्यांनी फुले नाव दिलं, ना सावित्रीबाई फुले ना महात्मा ज्योतिबा फुले, म्हणजे फुले म्हणजे ज्योतिबा पण आले आणि सावित्रीबाई पण आल्या. आणि महिलांविषयी जो आदर सन्मान या फुले पिक्चर प्रत्येक मुलीला जी छोटी शाळेत जाते तेव्हापासून त्या मुलींनी आणि मोठ्या महिलांपर्यंत की तुम्हाला आज जो मान सन्मान मिळतो आहे.
जय ज्योती, जय क्रांती, जय ज्योती, जय क्रांती.
चित्रपटातून कुठला प्रसंग आपल्याला प्रेरणादायी वाटला आणि समाजाला काय बोध द्याल?
ह्याच्यामध्ये एवढंच प्रेरणा असं वाटलं की महिला असून तिने प्रत्येक अ, प्रसंगाला त्या ब्राह्मणांच्या अ, कुरघोडीला आणि त्यांनी जे ब अ- अनेक समाजाने जो उच्च समाजाने त्याला जो प्रतिकार केला होता, त्या प्रतिकाराला तिने मात करून आपलं जे कार्य आहे तिने कार्य सिद्ध केलं. आणि तिने म तिने मु मुलींना त्याचप्रमाणे त्याचप्रमाणे अ, विधवा महिलांना आणि मुलं असतील आपले निराधार मुलांना तिने शिक्षण दिलं. हे फार मोठं कार्य केलं आणि ते यशस्वी झाले.
आपण हे बोधमय चित्रपट पाहण्यासाठी एक युनिटी करून आम आदमी पार्टीच्या वतीनं आपण सगळे आलात.
हां, प्रथमतः मी शामभाऊ कदम, राज्य सहसचिव, आम आदमी पार्टी, अ, महाराष्ट्र. तर सर्वप्रथम मी आम्ही सर्वांनी इनिशिएटिव्ह घेऊन हा पिक्चर सर्वांनी एकत्र यायचं ठरवलं, कारण आम आदमी पार्टीची जी अ, संविधानप्रेमी विचारसरणी आहे त्या विचारसरणीच्या अनुकूल हा पिक्चर होता. आम आदमी पार्टी स- संविधानावर विश्वास आहे, त्यांचा इक्वेलिटीवर विश्वास आहे, त्यांना त्यांचा अ, स- सर्व म्हणजे अ, पूर्ण विकर सेक्शन ऑफ सोसायटी, म्हणजे जे काय द- दलितपासून सर्वांना शिक्षण मिळावं त्या गोष्टीवर त्यांच्या प्रत्येक अ, आम आदमी पार्टीचा भर असतो. त्याच्यामुळे अ, त्याच्यामुळे हे स महात्मा ज्योतिबा फुलेंचं हे जे महान कार्य आहे ते नक्कीच आम्हाला अ, बघण्यात आनंद झाला. महात्मा ज्योतिबा फुले यांना जो प्रचंड विरोध झ- होता, म्हणजे त्यांनी जे काय जे काय त्यांनी जे क्रांतिकारी पाऊल उचललं होतं त्याच्यासाठी कसा विरोध झाला हे तो हा तो पिक्चर दाखवतो. त्या पिक्चरमध्ये अजून एक गोष्ट अ, सांगण्यासारखी आहे, म्हणजे तो जो हा डायलॉग माझ्या मनाला भावला तो म्हणजे तो म्हणजे अ, अपने अपना देश बहुत भावुक है और अपने देश में धर्म और जात के ऊपर सबको लड़ाना बहुत इजी है और ये आगे भी होता रहेगा.
जी, क्या बताएंगे, आपने चित्रपट देखा, कैसा लगा ये?
हाँ, बहुत अच्छी है. मैं धन्यवाद देना चाहता हूँ किंग्समैन प्रोडक्शन और शिवा स्टूडियोज़ को, जिन्होंने ये फिल्म प्रोड्यूस की, और डायरेक्टर आनंद महादेवन, बहुत अच्छा उनका डायरेक्शन. ज्योतिबा फुले थे, वो इंग्लिश मीडियम स्कूल में पढ़े थे, उन्होंने अंग्रेजी ज्ञान को महत्व दिया, बच्चों को इंग्लिश पढ़ाई, जिससे वो समाज में कंधे से कंधा मिलाकर खड़े हो सके. धन्यवाद.
इसको देखे टैक्स फ्री होएगा तो कैसा था?
अ, नमस्कार दोस्तों, बिल्कुल टैक्स फ्री होना चाहिए क्योंकि अ, बहुत ही प्रासंगिक पिक्चर थी ये. अ, सिर्फ एक विषय पर नहीं बल्कि मुझे तो इसमें तीन पॉइंट बहुत इम्पॉर्टेंट लगे. जैसे कि एक तो हमको नया नज़रिया पता चला कि अंग्रेज़ों से लड़ाई लड़ने में जो लोअर कास्ट का, सिर्फ उनको अंग्रेज़ों से लड़ाई नहीं लड़नी थी बल्कि अपने लोगों से भी, अपनी उच्च जाति के ब्राह्मणों से भी लड़ाई लड़नी थी, उसकी जानकारी भी आज हमको मिली. दूसरी चीज़ कि लड़कियों की शिक्षा को लेकर के मेरा भी मानना है कि अगर आप किसी लड़के को पढ़ाते हैं तो सिर्फ एक नागरिक को शिक्षित करते हैं, जबकि आप एक लड़की को पढ़ाते हैं तो एक परिवार को शिक्षित करते हैं.
और तीसरा जो सबसे इम्पोर्टेंट आज की तारीख में प्रासंगिक है कि हिंदू मुस्लिम को लेकर के जो आज एक माहौल बना हुआ है, इसमें बड़ी खूबसूरती से दिखाया किस तरीके से दो मित्र हिंदू और मुस्लिम मिल करके उन्होंने एक क्रांति खड़ी कर दी और समाज के अंदर एक बदलाव ला दिया। और यही कारण है कि मैं आम आदमी पार्टी में हूँ, क्योंकि हमारी पार्टी का भी बेस है अच्छी शिक्षा और अच्छा स्वास्थ्य। यही दो चीज़ें हैं जो हमारे देश को विकसित राष्ट्र की श्रेणी में ला सकते हैं। धन्यवाद।
आरती सोनवणे, आम आदमी पार्टी महिला अध्यक्ष, नवी मुंबई. मला ह्या पिक्चर पिक्चरचा एकच एक सीन जास्त आवडला, तो म्हणजे की सावित्रीमाईंवर एवढ्या अडचणी आल्यात, त्यांना स्त्रियांना शिक्षण देण्यासाठी त्यांना अडचणी आल्या, पण त्या सर्व शिक्षणा सर्व अडचणीवर मात करून त्या आज भारताच्या पहिल्या महिला शिक्षिका म्हणून निर्माण झाल्या. त्यांनी सर्व स्त्रियांना शिक्षण दिलं, त्यांनी शिक्षण दिलं म्हणून आज मी हे बाईट देऊ शकते आहे आणि म्हणून आपण भारतातल्या सर्व स्त्रिया ह्या आज सन् सन्मानाने जगत आहेत. आणि सावित्रीमाईचं हे उपकार आम्ही स्त्री जातीने कधीही न विसरता त्यांचा वारसा हा असाच पुढे आम्ही नेत राहू. आम आदमी पार्टीचा उद्देश तर हाच आहे. जो सध्याच्या काळामध्ये जे काही सुरू आहे, धर्मकांडावर जे काही राजनीती चालू आहे, ती राजनीती सोडून आज माणसाला किंवा नागरिकांना किंवा भारतीयांना ज्याची गरज आहे त्याकडे जास्त लक्ष देऊन आपण जास्तीत जास्त समाज प्रबोधनाचे कार्य हाती घेऊन समाजाला जास्तीत जास्त प्रगतशील बनवण्याचा काम करायला पाहिजे.